येळावी विकास सोसायटीच्या चेअरमॅनपदी केशव गावडे यांची निवड, व्हाईस चेअरमॅनपदी महादेव पवार यांना संधी. तासगाव तालुक्यातील येळावी येथील येळावी विकास सोसायटीच्या चेअरमॅनपदी केशव धोंडीराम गावडे यांची बिनविरोध निवड झाली. व्हाईस चेअरमॅन पदासाठी महादेव रामचंद्र पवार यांना संधी मिळाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तासगावच्या सहाय्यक निबंधक रंजना बारहत्ते यांनी काम पाहिलं. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी केली. येळावी विकास सोसायटीवर लोकनेते विजयअण्णा पाटील गटाची सत्ता आहे. सत्ताधारी गटाच्या अंतर्गत ठरावानुसार मुदत संपल्यामुळे सुभाष पाटील यांनी चेअरमॅन पदाचा तर पार्वती कोकाटे यांनी व्हाईस चेअरमॅन पदाचा राजीनामा दिला होता. नूतन चेअरमॅनपदी केशव गावडे, महादेव पवार यांना संधी मिळाली आहे. मावळते पदाधिकारी सुभाष गावडे, पार्वती कोकाटे, येळावी सोसायटीचे सचिव विठ्ठल सूर्यवंशी, येळावीचे उपसरपंच दशरथ गावडे, जयदेव भंडारे, शमशुद्दीन मुल्ला, दिलीप पाटील, हनुमंतराव पाटील, प्रकाश माने, महादेव माने यांच्यासह सभासद आणि कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Yelavi.